नमस्कार. आज दिनांक 11/7/2024 लोडिंग बघतोय आपण. श्री भरत मुगदुम साहेब. कालच्या व्हिडिओमध्ये आपण रेड डायमंड पेरू जे स्टेटस ठेवल्यानंतर लगेच ऑर्डर झालेली आहे. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. रोपाची उंची बघू शकताय. खात्रीची रोप, सल्ला, मार्गदर्शन. रोप लावताना जे आपल्याला नियोजन दिले त्या पद्धतीने लागवड करायची आहे. आपल्याकडे उद्याचं जे लोडिंग आहे ते VNR पेरूचं आहे, 1500 रोपं मायणीसाठी. आजच्या लोडिंगमध्ये आपण गुजरात रेड डायमंड जारवी पेरू, जो चवीला गोड, बाजारामध्ये कायम मागणी, खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन हे बघू शकतोय. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन सर्व मिळत असतं. खात्रीची रोपं, रोप आल्यानंतर 4-5 दिवस ठेवायचे आहेत, नंतर लागवड करायची आहे. बुकिंगनंतर आपल्याकडे अलाहाबाद सफेदा, VNR
ती काढलेली इथे. ही पहिली, हा पहिली.
ही अशी सर्व रोपं मिळत असतात. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. सिलेक्टेड रोपं भरली जातात, खराब रोप बाजूला काढले जाते. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. आपल्याकडे पेरूबरोबरच सर्व फळझाडे अगदी 2 वर्षापासून 5 वर्षापर्यंत अलाहाबाद सफेदा, तैवान पिंक, सदाबहार पेरू, VNR हे सोलापूरसाठी लोडिंग चाललेलं आहे. अरबाज भाई आमचे ड्रायव्हर. शेतकरी बंधूंनी कलमाच्या खाली जो फुटवा येतो, हे फुटवा काढ भाऊ, फुटवा काढायचा असतो. उद्याच्या लोडिंगमध्ये आपण VNR पेरूची माहिती घेणार आहोत. हिची लागवड 10 बाय 8वरती करायची. एकरामध्ये 650 रोपं. बाजारमध्ये चांगली मागणी असल्यामुळे रोप दिल्यापासून आपल्याला सर्व नियोजन मिळत असतं. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. खात्रीची रोप.
ती रोपं चांगली आहेत. हा.
ಮನೆ ಡೌನ್ ಪೇಮೆಂಟ್ ಎಷ್ಟ್ ತುಂಬಿದೆ? ಎಷ್ಟು ತುಂಬಿದೆ? 1000.